पाहू शकताय मित्रांनो, आज नंदिकेश्वर महाराज यांच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी हा उद्घाटन प्रसंग झालेला आहे आणि आपल्या इंदापूर तालुक्याचे आमदार तसेच कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी 5 कोटी रुपये एवढा निधी देऊन या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. श्रावणातील चौथा सोमवार, या सोमवारी या नंदी महाराजांची किंवा महादेवाची यात्रा असते आणि त्या यात्रे. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
आज इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार दत्तात्रय मामा भरणे हे प्रथमच कृषी मंत्री झाल्यानंतर आज नंदिकेश्वर महाराज ग्रामदैवत या ठिकाणी आले होते. काय वाटतंय तुम्हाला, नेमके तुमच्या भावना काय आहे?
खरं तसं सांगायला जर गेलं तर हे नंदिकेश्वर मंदिर अतिप्राचीन काळातील आहे आणि जागृत देवस्थान म्हणून ह्याचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि दत्तामामा भरणे कृषी मंत्री म्हणून पहिल्यांदा आल्यानंतर खऱ्या अर्थाने या इंदापूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना मनापासून आनंद झाला. आणि या निमित्ताने आम्ही इंदापूरकर या नात्याने एवढं सांगू इच्छितो की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचा इंदापूर तालुका सदैव ऋणी राहील. कारण की दत्तामामा भरणे कृषी मंत्री झालेत म्हणजेच इंदापूर तालुक्यातील प्रत्येक शेतकरी खऱ्या अर्थाने कृषी मंत्री आज झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट महत्वाची म्हणजे नामदार अजितदादा पवार साहेबांचे विशेष आभार या निमित्ताने आम्ही इंदापूरकर, आम्ही सर्वजण या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की भरणे कुटुंब हे संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये शेतीप्रिय कुटुंब म्हणून ओळखलं जातं. आणि दत्तामामा भरणे यांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर इंदापूर तालुक्यातल्या लहान मुलापासून ते अगदी वृद्धांपर्यंत आणि बऱ्यापैकी महाराष्ट्रातील सर्व लोकांना माहित आहे की ज्या नेतृत्वाची सुरुवात शेताच्या बांधावरून झालेली आहे, ऊस काय असतो, शेती कशी असते, ह्याचं जे सखोल ज्ञान घरातूनच मिळतं ते घरातून ज्ञान दत्तामामा भरणे यांना मिळालेलं आहे. आणि म्हणून दत्तामामा भरणे कृषी मंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थाने इंदापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना राज्याच्या शेतकरी बांधवांची काळजी घेण्याचं सौभाग्य त्यांच्या नशिबी लाभलं. म्हणून या वरील तिन्ही मंडळीचा आभार मानत असताना आदरणीय दत्तामामा भरणे यांच्यामध्ये क्षमता आहे की शेतकऱ्यांचे काय गरजा आहेत किंवा काय त्यांना लागतं याचं पूर्ण ज्ञान असणारा नेता म्हणजे दत्तामामा भरणे आहेत. तुम्ही कालच पाहिलं असेल, धाराशिवच्या अतिवृष्ट भागाला पाहणी करायला गेल्यानंतर दत्तामामांनी त्या ठिकाणी स्वतःची पॅन्ट दुमडून त्या पाण्यामध्ये जाऊन त्या शेतकऱ्यां बांधवांसमेत पाहणी केली. ह्याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्याचबरोबर मामांनी ज्या ज्या आयुष्यामध्ये जी जी राजकीय पदं भोगली त्या सर्व पदांना त्या ठिकाणी कामातून न्याय दिलेला आहे. आणि म्हणून दत्तामामा भरणे कृषी मंत्री झाल्यानंतर खरोखर एक इंदापूरकर म्हणून आम्हाला या ठिकाणी सार्थ अभिमान वाटतो. आणि या ठिकाणी आणखी एक आवर्जून उल्लेख करतो की दत्तामामा भरणे यांना त्यांच्या कर्तृत्वामुळं जशी आयुष्यामध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळाली किंवा त्यांना पदही वरचेवर मिळतच चाललेत, यामध्ये जसं सर्वसामान्य कार्यकर्त्याचं योगदान आहे तसंच या तालुक्यातील काही ठराविक विरोधकांचं या ठिकाणी त्यांचं योगदान आहे. त्यांनी मामांच्या चांगल्या कामामध्ये, चांगल्या चाललेल्या कामाच्या पद्धतीमध्ये अनेक वेळा अडथळे आणले आणि म्हणूनच दत्ता मामा भरणे त्या ठिकाणी यशस्वी झाले. म्हणून जेवढं मामांच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना आनंद वाटला किंवा समाधान वाटलं, त्याचबरोबर त्या विरोधकांनाही त्या ठिकाणी मामांनी आपल्या कृतीतून उत्तर दिलेलं आहे. आणि असंच मामांना उत्तरोत्तर आणखी याही पेक्षा जास्त उंचीची पदं मिळावी आणि त्याचा उपयोग सर्वसामान्य जनतेला व्हावा, एवढीच आम्ही सर्व इंदापूरकर या ठिकाणी आजच्या दिवशी नंदिकेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आमच्या भावना मामा हे आम्हाला सदैव आमच्या मामा हे आमच्या सदैव आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती असल्यासारखं वाटतं. दुसरी गोष्ट, मामाने दगडवाडीसाठी गावाच्या लोकसंख्येच्या तुलनेत भरभरून निधी दिला. त्या मंदिरासाठी, हे मंदिर भरणेवाडीतलं आहे का दगडवाडीतलं आहे, इंदापूर तालुक्यातलं आहे असं न जाणवून देता जेवढं देता येईल तेवढं या मंदिरासाठी दिलं. आजच यात्रेनिमित्त आल्यानंतर सपत्निक अभिषेक घातल्यानंतर ज्या कोन्सिलीचं उद्घाटन झालं त्या ठिकाणी या घाटासाठी 5 कोटी रुपयाचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे व त्याचं भूमिपूजन देखील आज झालेलं आहे. थोड्याच दिवसात तेही काम सुरू होईल अशी आम्हाला खात्री आहे.